काका, मी उज्ज्वला बागडी खुर्चीहून पायी दिंडी करून आले आहे इथे. मी लग्नातल्या हळदीचं गाणं एक बोलावं असं वाटतंय मला. मांडव तुम्ही घाला, मांडव तुम्ही घाला, घाला निचळ चाफ्याचा, निचळ चाफ्याचा चंद नवऱ्याच्या बापाचा, निचळ चाफ्याचा चंद नवऱ्याच्या बापाचा. मांडव तुम्ही घाला, मांडव तुम्ही घाला, हुंबरा सोडून सवाहात, सोडून सवाहात नवऱ्या बाळाचं लई ग्वात, सोडून सवाहात नवऱ्या बाळाचं लई ग्वात. मांडव तुम्ही घाला, मांडव तुम्ही घाला, घाला निचळ जाईचा, निचळ जाईचा चंद नवऱ्याच्या आईचा, निचळ जाईचा चंद नवऱ्याच्या आईचा. मांडव तुम्ही घाला, मांडव तुम्ही घाला, घाला निचळ चाफ्याचा, निचळ चाफ्याचा चंद नवऱ्याच्या बापाचा, निचळ चाफ्याचा चंद नवऱ्याच्या बापाचा. तुम्ही घाला, मांडव तुम्ही घाला, निघाला निचळ जाईचा, निचळ जाईचा चंद नवऱ्याच्या आईचा, निचळ जाईचा चंद नवऱ्याच्या आईचा.
मांडव घाल्यात सव्वा हात आई
गवाच्या दारी मांडवी गवाच्या दारी, कागवर माई काळी मोरी नि कागवर माई ग, काईवर माई काळी मोरी नि कागवर माई ग, वरमाई ग काळी मोरी, वरमाई ग काळी मोरी, माझ्या बाळाच्या लग्नाचे नि माझ्या बाळाच्या ग, माझ्या बाळाच्या लग्नाचे नि माझ्या बाळाच्या ग, को ग लग्नाची बाळाच्या ग लग्नाची, मला गरज सुप मला गरज कुकवाच्या नि मला गरज ग, मला गरज कुकवाच्या नि मला गरज ग, गरज ग कुकवाची, गरज ग कुकवाची, चंद नवऱ्याच्या बापायाची नि चंद नवऱ्याच्या ग, चंद नवऱ्याच्या बापायाची नि चंद नवऱ्याच्या ग. मांडवी गवाच्या दारी, मांडवी गवाच्या दारी, हळदीबाईचं वाळवान नि हळदीबाईचं ग, हळदीबाईचं वाळवान नि हळदीबाईचं ग, बाईचं ग वाळवान, बाईचं ग वाळवान, नवऱ्या बाळाचं केळवान नि नवऱ्या बाळाचं ग, नवऱ्या बाळाचं केळवान नि नवऱ्या बाळाचं ग. बंद करा.